नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट. कर्मचाऱ्यांचे रिटायरमेंटचे वय याबाबत आली मोठी अपडेट. तर सर्वोच्च न्यायालयाने दिला एक महत्त्वपूर्ण निर्णय. चला तर पाहूया ही अत्यंत कामाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पुन्हा एकदा आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण वयोमर्यादेबाबत आदेश जारी करण्यात आलेले आहे. 60 वर्षानंतरही सरकारी सेवेत संधी मिळावी हा कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय असून ही मागणीही सरकारी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत होती. सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयोमर्यादेबाबत मात्र सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून आता वयाच्या 60व्या वर्षी सेवानिवृत्तीचे बंधन रद्द करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेला असून कर्मचाऱ्यांचे त्यांच्या कार्यक्षमतेतील योगदान आता लक्षात घेऊन न्यायालयाने हा महत्त्वपूर्ण आदेश दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. केंद्र आणि राज्य स्तरावर कार्यरत असलेल्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता हा निर्णय लागू करण्यात आलेला आहे.